चला ठेवा पुढचे.
आता हा मॅडम हा सरळ आणि हा त्याचा मोठे असलेले घ्या छोटे नका.
सरळ सरळ हो.
छोटा तो मोठा छोटा स्कार्फ आहे.
Madam madam ma'am ma'am
हो. बांबू खत्म हो गया. घ्या अजून एक. एवढ्याच्यात बसणार कोण आहे एवढं छोट? बांबू नाही एवढा मोठा थांब. हा. आता त्याच्यावर बांबू ठेवा. हे मधले बांधून घ्या अगोदर चला सुकर गाठ. हा आणि तो जो थांब बाळा. हे बांधून घे चल सुकर गाठ. हा. सरळ करा आता.
कुछ नहीं तो साड़ी भी रहेगी तो साड़ी से
तिकडनं बांबू. तो बांबू ठेव.
आता पुन्हा बांबू मध्ये ठेवले.
आता ही रिफनॉट बांधा एकत्र.
दोन टोकाचे
कोणती गाठ बांधायची सुकळ?
चारी रिफनॉट बांधा चला.
हा?
reef not.
घट्ट बांधायची आहे सुटणार नाही. त्या घट्ट करा.
रिफनॉट बांधा हा बांध मधली ते अरे ती कशाला झाली का ती बरोबर ती झाली बरोबर
ही बांध. घट्ट बांध बाळा.
काढले मॅडम.
अलीकडे घ्या सरकून आता जरा पकडायला जागा पाहिजे.
कोणती गाठ बांधली आहे मध्ये?
हा इकडे सरकून घ्या. जास्त आहे तो थोडासा तिरका होणार. कोण येणार आहे आता? कोणाला वाटतंय बांबू तुटेल? असं वाटत असेल तर मला कोण उचलेल? त्या दोघी जणी उचलायला.
चलो
चल पुढे थोडीशी बाकीच्या माझ्या
मॅडम डोकं टाका मॅडम
घे वळून जवळून घे बाळा लांबून नको. आता इथं ठेवताना पण जेव्हा मी म्हणेल पण तू सरळ सरळ कर. हा. One two down.
Down slowly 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 एकदम स्लोली एकदम स्लो से रखना है
स्कार्फ काढून आपले. थांबा थांबा थांबा.
ए राहू दे मॅडम.